अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 27 ऑगस्ट मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा मंगळवार. बघा, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मंगळवार आणि शनिवार हे दोनही दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्रावणातील शेवटच्या मंगळवारचा रात्री झोपताना करावायचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी फक्त तुम्हाला एक हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या पठणाने किंवा हा मंत्र म्हटल्याने तुमच्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाईल. घरामध्ये असणारी जी आर्थिक चणचण आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य कुठेतरी संपत जाईल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होत जाईल. हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा आहे, घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट करणारा आहे आणि आपल्या जीवनामध्ये नेहमीच अखंड लक्ष्मी प्राप्तीचे योग जुळून आणणार आहे. बघा, ज्यांच्याही घरामध्ये खूप गरिबी आहे, मनात कितीही कठीण, साधी, सोपी इच्छा असली तरी ती इच्छा अपूर्णच राहत आहे, प्रत्येक कामात अडथळा येत आहे, कितीही कमावलं तरी ते पुरत नाही, उरत नाही, अशी कंडिशन असेल तर हा उपाय आवर्जून करा. या उपायाने किंवा हा एक मंत्र म्हटल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये पैशांचा ओघ हा वाढता राहील आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे 18 विश्व दारिद्र्य आहे हे नष्ट होईल. बघा, हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे एक 12च्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आत्तापासनं 12पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला देवघराच्याच समोर बसून करावा लागणार आहे. त्यामुळे देवघरात एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. समजा तुम्ही संध्याकाळी दिवा लावलेला आहे किंवा सकाळी दिवा लावलेला आहे आणि हा दिवा जर प्रज्वलित असेल तर त्याच दिव्याच्या साक्षीने हा उपाय केला तरीही चालेल. समजा दिवा विझलेला असेल तर नवीन दिवा घ्या, तो दिवा देवघराच्या समोर प्रज्वलित करा आणि त्याच्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करा. यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. तुमच्या घरात जर ताम्हण असेल तर तुम्ही ताम्हण घेऊ शकतात.
पंचधातूची प्लेट असेल तर ती घेऊ शकतात, चांदीची प्लेट असेल तर ती घेऊ शकतात. या तिघांपैकी कुठलीही प्लेट नसेल तर तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. लाल किंवा हिरव्या रंगाचं जे वस्त्र असतं हे घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये किंवा देवघराच्या समोर एखादा पाट किंवा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे कापड ठेवायचं आहे. प्लेट घेतली असेल तर प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये किंवा त्या कापडामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. मूर्ती, फोटो, श्रीयंत्र जे काही असेल ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला मोजून 21 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगाला फूल असतात अशा 21 लवंगा घ्यायच्या. आता सगळ्यात पहिले पहिली लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हाताच्या बोटांमध्ये एक मनात असणारी इच्छा व्यक्त करायची. कर्जमुक्ती असेल, भरभराट असेल, घरात पैसा येणं असेल, पैशांचा ओघ वाढणं असेल, नोकरी असेल, प्रमोशन असेल, जी पण तुमची आर्थिक समस्या असेल ती त्या लवंगामध्ये सांगायची आणि माता लक्ष्मीचा जो सिद्ध मंत्र आहे कमलात्मक मंत्र, हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. ही लवंग माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायची. ती जे कापड किंवा प्लेटमध्ये जिथे ठेवलेली आहे त्या प्लेटमध्ये ही लवंग ठेवायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. पुन्हा हा मंत्र म्हणायचा आणि ही लवंग पुन्हा माता लक्ष्मीला अर्पण करायची. पुन्हा तिसरी लवंग, चौथी लवंग, अशा 21 लवंगा 21 वेळा कमलात्मक मंत्र म्हणून इच्छा व्यक्त करून तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा तिथे ठेवलेल्या कापडावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बरोबर 21 लवंगा, 21 वेळा कमलात्मक मंत्र. इतकंच करायचं आणि रात्री झोपी जायचं. मूर्ती तशीच ठेवायची, लवंग तशीच ठेवायचे, उचलायचं नाही, काही नाही, काहीच नाही. रात्री झोपी जायचं. दुसऱ्या दिवशी उठलात, स्वच्छ स्नान, देवघर जे काही असेल ते करा. दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना सेम या पद्धतीने पुन्हा एकदा करायचं. दुसऱ्या दिवशी रात्री जेव्हा तुम्ही झोपाल, म्हणजे उद्याच्या दिवशी पुन्हा जेव्हा रात्री झोपायला याल त्यावेळेस 21 लवंग घ्यायच्या, पुन्हा या 21 लवंग अभिमंत्रित करायच्या, कमलात्मक मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायच्या आणि एक एक ही लवंग अभिमंत्रित करून माता लक्ष्मीला अर्पण करायची. ठीक आहे. सलग मंगळवारपासून तुम्हाला 3 दिवस हे करायचंय. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. आज केलात, उद्या केलात, परवा. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार 3 दिवस सलग 21 21 21 लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. 3 दिवस पूर्ण झाल्यानंतर चौथा जो दिवस असेल तर शुक्रवारचा. शुक्रवारचा दिवस देखील माता लक्ष्मीसाठीच समर्पित आहे. चौथा दिवस शुक्रवारचा माता लक्ष्मीचा दिवस आलेला आहे. चौथ्या दिवशी सकाळी उठायचं, स्नान वगैरे, देवघरात पूजा जे काही आपलं असेल ते सगळं आवरायचं आणि मग त्याच्यानंतर दिवसभरात तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा त्या ज्या 21 21 लवंगा आपण माता लक्ष्मीला 3 दिवस अर्पण केलेल्या होत्या, ह्या सगळ्या लवंगा घ्यायच्या आणि कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. तिथे गेल्यानंतर ह्या लवंगा ज्या आपण माता लक्ष्मीला 3 दिवस अभिमंत्रित करून अर्पण केलेल्या लवंगा आहेत, ह्या आपल्या हाताच्या दोनही ओंजळीत धरायच्या. आपल्या मनात एक इच्छा धरायची आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि पुन्हा एकदा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा पुन्हा एकदा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि ह्या लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करायच्या. अर्पण केल्यानंतर त्यातील 6 लवंगा उचलायच्या, मोजून 6 लवंगा उचलायच्या. बाकी सगळ्या तिथेच अर्पण केल्यानंतर सगळ्या लवंगा ठेवायच्या, फक्त 6 लवंगा उचलायच्या, एखाद्या लाल कागदात किंवा कापडात गुंडाळायच्या आणि ह्या 6 लवंगा आपल्या घरी घेऊन यायच्या. आणि ह्या 6 लवंगा नेहमी आपल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरात ठेवायच्या. बघा, हा उपाय फक्त एक मंगळवार करून बघा, धनाची बरकत नाही आली किंवा धनामध्ये वाढ नाही झाली तर तुम्ही मला सांगा. अत्यंत प्रभावी उपाय आहे, पैशांच्या अडचणी सोडवणारा, मनातील इच्छा पूर्ण करणारा, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणणारा हा उपाय आहे. अत्यंत साधा सोपा उपाय, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.